हे पहा, सिंधुदुर्ग वासियांनी, खास करून कोकणवासियांनी असे अनेक विनाशकारी, मानव विरोधी, पर्यावरण विरोधी प्रकल्प जे आहेत, अनेक जे आहेत षडयंत्र उधळून लावलेली आहेत आणि त्याबद्दल कोकणवासी सातत्याने संघर्ष करत आहेत. हा त्यांचा इतिहास आहे आणि तो इतिहासाचा वारसा त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिळालेला आहे. अशा वेळी मला वाटतं की सरकारने या पद्धतीने दडपशाही करणं आणि खास करून आपल्याला माहिती आहे की शक्तीपीठ महामार्ग हा काहीतरी शेवटचं संकट नाही आहे. मला असं म्हणायचं, जी अनेक विनाशकारी प्रकल्प सरकार आणि भांडवलदार इथं आणू इच्छित आहे, त्यासाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर या शक्तीपीठ महामार्गाद्वारे तयार केलं जातंय. मला असं म्हणायचं आहे, आम्ही शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत. आम्हाला माहिती आहे की विरोधातलं जर या पद्धतीनं जर सैन्य आम्हाला वेढा घालायला येत असेल तर त्याची रसद कशी तोडायची. मला असं म्हणायचं आहे, कोकणाचा जर खरा विकास पाहिजे आणि विनाश नको असेल, विनाशकारी प्रकल्प नको असतील, तर या पद्धतीचा हा जो रस्ता आहे हा होऊ दिला नसला पाहिजे आणि यासाठी कोकणवासी, सिंधुदुर्गवासी जे आहेत ते कटिबद्ध आहेत. मला असं वाटतं की जे आज मिटिंगच्या माध्यमातून सर्व सामाजिक, राजकीय संघटना, स्वतः संवेदनशील नागरिक या सगळ्यांनी जी काही युती आज दाखवलेली आहे, एकजुटता दाखवलेली आहे, मला असं म्हणायचं आहे की हे सरकारमधील महायुतीपेक्षा मोठी युती ही जनतेची युती आहे आणि याला सरकारला माघार घ्यावी लागेल. केवळ कोल्हापूरच्या एअरपोर्टवरती एजंट असलेले काही कार्यकर्ते आतमध्ये घुसून आणि जे शेतकरी होते विरोध करणारे त्यांना पोलीस कस्टडीमध्ये अगोदरच्या रात्रीच पासूनच बसवून अशा पद्धतीने चर्चा होत नसते. चर्चेची धुळफेक या पद्धतीने ते करतात. विश्वासात घेणं असं गेले दीड वर्ष सांगतायत, पण विश्वासात घेणं या संकल्पनेलाच त्यांनी तडा दिलेला आहे. त्यांनी डायरेक्ट आता भूसंपादनाची प्रक्रिया चालू केलेली आहे. मला असं म्हणायचं आहे की त्यांना चर्चा कोणतीच करायची नाहीये आणि म्हणून दिवसेंदिवस शेतकऱ्यांचा, महाराष्ट्रातील जनतेचा जो आहे संशय या महामार्गाभोवती दाट होतोय आणि नेमकं याच्या पाठीमागे, महामार्गाच्या प्रोजेक्ट मागे काय लपलंय अशी शंका आता जनमानसामध्ये उत्पन्न होते आणि म्हणून सरकारने आता चर्चा तर करावीच, पण चर्चा एकाच गोष्टीवर होणार आहे, ती म्हणजे शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हायला पाहिजे ही घोषणा घेऊन.